भटके विमुक्त आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले निवेदन. भटके विमुक्त आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये 72व्या विमुक्त दिनानिमित्त भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने भटके विमुक्त आदिवासींच्या हक्कासाठी राज्यव्यापी संवाद यात्रा काढण्यात येत आहे, याचीही माहिती देण्यात आली. यावेळी काही प्रतिनिधींनी आपल्याशी चर्चा केली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
मी रुक्मिणी नागापुरे. या ठिकाणी भटके विमुक्त आदिवासी समाजाच्या ज्या सरकारकडे मागण्या या करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणचं जे काही भटके विमुक्त समाज आहे, समाजामध्ये या महिलांना एकतर आधार कार्ड नाही किंवा विविध जे काही विविध त्यांच्या प्रश्न समस्या ज्या आहेत या सगळ्या सोडवण्यासाठी त्यांना मुळात म्हणजे मूळ कागदपत्र असायला पाहिजे, तेच त्यांच्याकडे उपलब्ध नाही, जातीचा दाखला उपलब्ध नाही आहे आणि एकूणच समाजाचा त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चुकीचा आहे. जर आपण म्हणतो की संविधानाने सन्मानानं जगता यायला पाहिजे, तर यांच्याकडे सुद्धा माणूस म्हणून पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन जो आहे तो माणूस म्हणून बघण्याचा असायला पाहिजे. त्यांनाही माणूस पण म्हणून जगता आलं पाहिजे, त्यांनाही तेवढंच हक्क आणि न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही मागण्या करत आहोत. या ठिकाणच्या ज्या राज्यव्यापी संवाद यात्रा निघणार आहे या 23 सप्टेंबर याचं जे समारोप होणार आहे मुंबई येथे, प्रशासनाच्या दारात आम्ही हे समस्याचं गाठोडं मांडणार आहोत.
सांगाल सर, आपण आदिवासी व भटक्या विमुक्तांच्या हक्कासाठी राज्यव्यापी संवाद यात्रा काढत आहात.
सर, आम्ही आदिवासी भटके विमुक्तांच्या याच्या रॅलीसाठी की आमचे जे आदिवासी लोक असतील, भटके विमुक्त लोक असतील, त्यांना आजपर्यंत कुठंही मशानभूमी नाही, त्याच्यानंतर त्यांना जातीचे प्रमाणपत्र नाही आहे. मूळ म्हणजे त्यांच्याकडं आधार कार्डची सुद्धा कमतरता आहे, त्याच्यात जातीचे प्रमाणपत्र नाही आणि शासनाचा कुठल्याही प्रकारे आदिवासी भटक्या विमुक्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा लाभ आतापर्यंत त्यांना झालेला नाही किंवा मिळत नाही.
या आदिवासी राज्यव्यापी संवाद यात्रेचा नेमका उद्देश
की शासनानं ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण लवकरात लवकर कराव्यात. जे जिल्हा प्रशासन असेल, राज्य प्रशासन असेल, यांना तात्काळ जे राशन कार्ड असेल, PTR असतील, जातीचे प्रमाणपत्र असतील आणि अनेक ज्या वेगवेगळ्या जे सुविधा आहेत या देण्याचा प्रशासनानं प्रयत्न करावा, ते आम्हाला देण्यात यावं, जेणेकरून आम्ही मूळ इथले रहिवासी आहोत, तर ते रहिवासी किमान आम्ही आहेत म्हणून किमान आम्हाला एक डॉक्युमेंट त्यांना द्यावं. आजपर्यंत आमच्याकडे कसल्याही प्रकारचं डॉक्युमेंट नाही, मग आम्ही मूळचे रहिवासी नाहीत का? आम्हाला एक तर संबोधलं जातं की आम्ही आदिवासी, आदिवासी म्हणजे आम्ही मूळ आदिवासी आहोत. मग आदिवासींचा कुठला तरी एक पुरावा शासनानं आम्हाला द्यावा किंवा सांगावं की तुम्ही आदिवासी नाहीत, असा कुठला तरी एखादा पुरावा आम्हाला शासनानं द्यावा.
नाव सांगा.
माझं नाव महादेव नरवडे.